संजय साबळे यांना करवीर साहित्य परिषदेचा साहित्य पुरस्कार. आई शपथ खरं सांगतो पुस्तकासाठी मानाचा सन्मान. विद्यार्थ्यांमध्ये लेखन वाचन चळवळ वाढवण्यासाठी उपक्रमशील कार्य. चंदगड तालुक्यातील दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या संजय साबळे यांना करवीर साहित्य परिषद आणि संत गाडगे महाराज अध्यासन यांच्या वतीने करवीर साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार भारत सरकारचे परराष्ट्र सचिव श्री ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. संजय साबळे यांनी आतापर्यंत 17 पुस्तके लिहून साहित्य क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या आई शपथ खरं सांगतो या पुस्तकाला यंदाचा करवीर साहित्य पुरस्कार मिळाला. विद्यार्थ्यांमध्ये लेखन वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांना लिहिते करण्यासाठी आणि त्यांच्यातील सुप्तगुणांना वाव देण्यासाठी साबळे यांनी विद्यार्थ्यांकडून विविध पुस्तकं लिहून घेतली आणि ती प्रकाशित केली आहेत. आठवणींच्या हिंदोळ्यावर, बाबांना समजून घेताना, शाळा, विद्यार्थी आणि मी, एक तास आनंदाचा, असं करूया सूत्रसंचालन, साने गुरुजी एक विचार या पुस्तकांच्या अनेक आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. पुरस्कार वितरण सोहळ्याला कुलगुरू Doctor D. K. Mhaske, Doctor M. B. Shaikh, Doctor Saroj Bidkar, George Cruz, S. N. Patil, Raju Sable आणि संध्या साबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. श्री साबळे यांच्या या यशाबद्दल तालुक्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे.